Bigg Boss Marathi season 5च्या इतिहासातील सर्वात बोगस एलिमिनेशन हे फिनालेच्या एक आठवड्या अगोदर झालेलं आहे, कारण की उद्यापासून फिनाले वीक हा चालू होत आहे आणि आज तिकडे पॅडी भाऊला एलिमिनेट करण्यात आलेलं आहे, इविक्शन झालेलं आहे पॅडी भाऊचं. मला पर्सनली हे जे काही डिसिजन आहे ना ते आवडलेलं नाहीये, सर्वात बोगस होतं. कारण की इथं वाचवण्यात कोणाला आलंय तुम्हाला सांगतो, इथं वाचवण्यात आलेलं आहे वर्षाताईंना. वर्षाताईंनी एवढा कुठला भारी गेम दाखवलेला आहे, मला हीच गोष्ट पटलेली नाहीये. म्हणजे वर्षाताईंनी त्यांची ती ओव्हर ऍक्टिंग पूर्ण सीझनभर दाखवली, ती संपूर्ण प्रेक्षकांना आवडली असं तुम्हाला दाखवायचंय बिग बॉस. कारण की ज्या पद्धतीने हा आपला माणूस पॅडी भाऊ अशा नावाच्या गोष्टी ह्या सोशल मीडियावर चालतायत, तितक्या तर त्या वर्षाताईंचं तर काही चालत नाही. मी तर कुठे एकही रील वर्षाताईंच्या साईडने कुठेही बघितलेली नाहीये ना, कुठं त्यांच्यासाठी कोणी वोट करा असं बोलताना मी बघितलेलं आहे. म्हणजे मला एक गोष्ट कळत नाही, पॅडी भाऊ त्याच्या म्हणजे त्यांनी त्याला संपूर्ण त्यांनी ठाम मत मांडलेलं आहे, त्याची ऍक्टिंग दाखवायचा प्रयत्न केला, त्यांनी टास्क करून दाखवायचा प्रयत्न केला आहे, त्यांनी संपूर्ण गोष्टी ह्या त्याच्या मनापासून 100% करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला वाटतंय की इतिहासातील सर्वात बेस्ट म्हणजे बिग बॉस मराठीचे 5 मधील सर्वात जर रिअल पर्सन कोण असेल तर ते पॅडी भाऊ होते. आणि पर्सनली मला हे बिग बॉसची जे काही केलेलं आहे ना ते आवडलेलं नाहीये. आणि आता मित्रांनो लक्षात घ्या की यावेळेस bigg boss marathi season 5चा विजेता निक्की होणार आहे, हे तुम्हाला आता लिहून देतो मी स्टॅम्प पेपरवर. कितीही महाराष्ट्र विरोधात जाऊ द्या, कितीही काहीही करू द्या, प्रेक्षकांच्या मताला मान नाहीये, काही नाहीये, तुम्ही विसरून जा. पुढच्या वर्षीच्या बिग बॉसला कसा काय करायचं ते आपण बघूया. आता मित्रांनो तुमचं काय जे काय मत आहे ना ते नक्की कमेंटमध्ये मांडा, कारण की पर्सनली मला ही गोष्ट आवडलेली नाहीये.